Nagpur Lok Sabha मतदारसंघातून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे भाजपचे उमेदवार आहे, महायुतीचे उमेदवार आहे आणि त्यांच्या आता जनसंवाद यात्रा जी आहे ती मध्य नागपुरातून निघताना आपल्याला पाहायला मिळतो आहे. फुलांचं स्वागत ठिकठिकाणी केलं जात आहे. लोकांनी जे आहे आपल्या घरासमोरून त्यांचं फुलांचं त्यांच्यावर वर्षाव केला जात आहे. ही जनसंवाद यात्रा नागपुरातील मध्य भा मध्य नागपुरातील जो आहे रजवाडा पॅलेस यापासून या ठिकाणाहून सुरुवात झाली होती आणि सुरुवातीला जे आहे बाईक रॅली सुद्धा जे आहे समोर समोर जात आहे. त्याच पद्धतीने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची जी आहे जनसंवाद यात्रा पुढे जात आहे. खरं तर हे मुख्य रस्त्यावर नसून शहर शहरातील जो आतमधला जो भाग आहे, गल्ली गल्ली बोळ्यांचा जो भाग आहे, त्या भागातून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी जे आहे त्यांची ही जनसंवाद रॅली काढली जात आहे. लोकांशी संवाद साधत जे आहे ही रॅली पुढे जाताना आपल्याला दिसून येत आहे. मोठ्या प्रमाणात जो आहे जे रणधुमाळी जी आहे लोकसभा निवडणुकीच्या आता आपल्याला पाहायला मिळते आहे आणि त्या अनुषंगाने जे आहे मोठ्या प्रमाणात जे आहे लोकही जे आहे उत्साहात या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहे आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचं या रॅली दरम्यान स्वागत करताना त्यांच्यावर फुलांचा वर्षाव होताना दिसून येत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा जो आहे जो रथ आहे त्या रथावर जे आहे आमदार विकास कुंभारे आणि माजी महापौर जे आहे ते सुद्धा या रथावर उपस्थित आहे आणि हा जो रॅली आहे ही अशी तशी सहाही मतदारसंघामध्ये अशाच पद्धतीने केली जाणार आहे. फुलांचा वर्षाव करत लोक त्यांना स्वागत केलं जात आहे आणि कुठंतरी आता जे प्रचार रॅलीला जे आहे आता लोकांचा पाय जे आहे लोकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होताना आपल्याला या सगळ्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह पराग ढोबळे, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.